गेले काही दिवस डोळ्यात अश्रू असणाऱ्या मुंबईतल्या कॅम्पाकोला संकुलातल्या नागरिकांच्या चेहऱ्यावर आज हास्य दिसत आहे खरं, पण चिंता अजूनही मिटलेली नाही.
मुंबईतल्या वरळी इथल्या कॅम्पाकोला संकुलातले अनधिकृत मजले पाडण्याच्या कारवाईला आज सर्वोच्च न्यायालयानं 31 मे 2014 पर्यंत स्थगिती दिली आहे. त्यापूर्वी मुंबई महानगरपालिकेच्या पथकानं आज सकाळी संकुलातल्या फाटकावर बुलढोझर चालवत कारवाईला सुरुवात केली होती. यावेळी कारवाईला विरोध करणारे रहिवासी आणि पोलिसांमध्ये संघर्षही झाला. मात्र न्यायालयाचा आदेश येताच कारवाई थांबली आणि परिसरातला तणाव निवळला.
चाहे अध्यादेश हो या कुछ और हो, मैं चाहता हूं कि इनको सोल्यूशन 31 मई के बहुत पहले हम इनको देवें, ताकि इनको भी शांति मिले अपने दिमाग में कि हाँ, एक परमानेंट सोल्यूशन।
अध्यादेश काढत असताना फक्त एका कॅम्पाकोला पुरता विचार राहणार नाही, अन्य कॅम्पाकोला सारखे पण जे जे भाडेकरू ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे या सर्व लोकांचा समावेश करण्याची भूमिका राज्य सरकारची राहणार.
कॅम्पाकोला संकुलात एकूण 7 इमारती असून या संकुलातले 35 मजले अनधिकृत असल्यानं ते पाडण्यासाठी मुंबई महानगरपालिकेनं पाऊल उचललं होतं.